म्हणजे त्यांना आर्टिस्टना माहिती असतं की डिरेक्टरचं ऐकायचंच. तर थोडंसं इन्फ्लुएन्सरला हे माहीतच नसतं ना, कारण ते स्वतः डिरेक्टर असतात त्यांच्या रीलमध्ये. डिरेक्टरचं ऐकायचं असतं. कदाचित त्यांनी सिनेमात काम नाही केलेलं असतं, कुठे नाही काय केलं असतं, त्यामुळे त्यांना ते प्रोसेस माहीत नसते की ऐकायचंच असतं. डिरेक्टर म्हणाला की हे असंच करायचंय तर ते तसंच करायचं असतं, हे त्यांना माहित आहे. नाही मग ते आपल्याच पद्धतीने आपलेच करून करायचं असतं. किती सांगितलं, हजार वेळा सांगितलं तरी ते तसंच करत असतात.
हं.
नवखा आहे ते अशी असा माझा प्रॉब्लेम नाही. मी डिरेक्टर, मला काढून घेता आलीच पाहिजे ऍक्टिंग करून. माझा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सरेंडर करता आला पाहिजे.
बरोबर.
डिरेक्टरचं तुम्हाला ऐकता आलं पाहिजे.
हं.
डिरेक्टर चुकीचा असेल, बरोबर असेल तर तुम्ही नाही विचार करायचा.
हं, हं. जबराट हा नवा कोरा सिनेमा प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहेत आणि या चित्रपटातील कलाकार आणि दिग्दर्शक सुद्धा माझ्यासोबत आहेत. सर्वात आधी तर कसे आहात?
मस्त.
जबरा.
जबराट.
कसं सुरू आहे प्रमोशन आणि मूवी येतोय, किती एक्साइटमेंट आहे?
प्रमोशन तर मस्त चाललंय.
तेच आम्ही बघतोय. मी मी तुमच्या पेजवर बघतेय, तुमचं बऱ्याच ठिकाणी सुरू आहे.
हा हो, आणि मजा चालली आहे, एक्साइटमेंट तर नक्कीच आहे आणि बस प्रेक्षकांनी यावं एवढंच आता आहे.
येस.
बाकी तर आम्ही तयार आहोत.
हो.
एक आर्टिस्ट म्हणून किती एक्साइटमेंट आहे?
खूप जास्त, कारण अ, इतक्या दिवसापासून वाट बघतोय रिलीजची, त्यात थोडंसं आमचं डेट चेंज झालं त्याच्यामुळं, आणि खूप खूप आतुरतेने वाट बघतोय की वीस तारीख कधी येते आणि पिक्चर बघतो.
हो हो.
आम्ही पण बघितलेला नाहीये कारण.
येस. काय साधारण तुमची भूमिका आहे याच्यामध्ये?
अ, अ, सगळ्या मित्रांमधला एक मित्र आहे मी आणि आलोक नावाचं कॅरेक्टर आहे. खूप मजा मस्ती करतंय, अ, सगळ्यांना हसवण्याचं काम करतंय. जसं की मी रिअल लाईफमध्ये जसं आहे तेच कॅरेक्टर.
हं. हो.
ॲक्च्युली मी ऍक्टिंगच नाही केली. मॅडमनी मला सांगितलेलं तू जसा आहेस तसाच पिक्चरमध्ये वावर. असं.
साधारण अ, किती कलाकार आहेत? कारण बरीच मोठी फौज दिसते चित्रपटांमध्ये.
खूप आहेत. अ, चार मुलं चार मुली तर आहेतच यंगमध्ये.
हो.
अ, परत मोठ्या ज्येष्ठ दिग्गजांमध्ये पण पाच वगैरे आहेत
दिग्गज कलाकार.
हो हो.
असे, आणि परत साईडला सपोर्टिंगला वगैरे खूप आहेत आणखी. त्यामुळे तशी खूप मोठी फौज आहे.
इतक्या लोकांना सांभाळून चित्रपट बनवणं, त्यात तुम्ही दिसताय छोट्या, पण तुमची <laughs> कीर्ती मोठीच म्हणावी लागेल.
<laughs> नाही.
इतक्या लोकांसोबत काम, इतक्या जणांना सांभाळून घेणं, काय किती टास्क म्हणता येईल की किती मजा आली आहे, काय सांगाल एकंदरीत?
नाही, मजा आली. कसं झालं माहिती का, की मी मुद्दामून मग वर्कशॉप अगोदर ठरवले घेतलेलं होतं, जिथे की हे सगळी छोटी म्हणजे वयाने छोटी असलेली मुलं तिथे येणार होती. महिनाभर अगोदर सुरू केलं होतं, काही थोड्याफार फरकाने आले तिकडे. पण तिकडे काय झालं, या सगळ्यांची बॉन्डिंग एवढं छान जमलं, मैत्री जमली आणि आमची सगळी तयारी तिकडे झाली होती. म्हणजे काय शिकवायचं, किती प्रॅक्टिसेस घ्यायच्या, किती, कारण प्रत्येकाचं कमी जास्त असतं. कोणाला एका झटक्यात कळायचं आणि एक झटक्यात ते सीन द्यायचे, कोणाला वेळ लागायचा.
हम्म.
पण ते सगळं आमचं तिकडे ती प्रक्रिया झाली. पण त्या प्रक्रियेमध्ये काय झालं, हे सगळे लोक एकत्र झाले.
हम्म.
आपण म्हणून आम्ही सेटवर गेलो आणि सेटवर काय करायचे काय नाही ते सगळं आमचं अगोदर ठरलेलं. तिथे जाऊन जाऊन जस्ट करायचं इथपर्यंत आम्ही ठेवलेलं. त्यामुळे तसं यांना सांभाळायची माझी ती जबाबदारी तशी आमची कमी झाली होती. आणि ज्येष्ठांना तर मला काही सांगावंच लागणार नव्हतं.
अच्छा.
बस त्यांना माहीत होतं सगळं.
हो.
अगदीच हलकं-फुलकं काही मला सांगायचं असेल, मी जायचे आणि हळू सांगायचे, की आपल्याला असं-असं करायचंय. बस एवढंच करावं लागलं. त्यामुळे तसं आर्टिस्टच्या बाजूने तसं काही अवघड नाही गेलं. आणि बाकीच्या पण आमच्या तयाऱ्या, म्हणजे माझं एक असतं की प्रोजेक्ट हा असतो, चित्रपट हा असतो, प्री प्रोडक्शनमध्ये कागदावर तयार असावा लागतो.
हम्म.
तर तसा तयार होता, त्यामुळे तशा अडचणी नाही आल्या. पण सर्कमस्टन्सेसच्या खूप अडचणी आल्या. अचानक रोज नवीन काही ते चॅलेंज होतं. नो नोज रवी नो सॉरी रोज नवीन एक अडचण होती. त्यातून पावसाची अडचण वेगळीच होती.
हम्म.
आणि असं अडचणी खूप येत गेल्या, पण आम्ही त्याच्यावर मात करत गेलो, कारण आम्ही सगळे एकत्र होतो म्हणजे.
हम्म.
आणि आम्ही सगळे मिळून त्याच्यावर मात करून आम्ही पुढे जायचो. एकमेकाला मॉरल सपोर्ट देत असं आम्ही पुढे गेलो. त्यामुळे तसं तशी मजा पण आली. त्रास होते पण तशी मजा पण आली.
येस. आता इतकी लोक आहेत म्हटल्यावर ओळखीचे असणारच त्याच्यामध्ये.
हम्म. हो.
सो तो शूटचा पहिला दिवस आणि किती छान मजा आली आहे. सुरुवातीला भीती होती की चित्रपट येणार आहे, काय एकंदरीत?
भीती अशी काही नव्हती, कारण काम केलंय आधी आणि अ, त्यात ओळखीचे आधीपासून चार पाच वर्ष झालं ओळखीचे असणारे होते सोबतचे कलाकार.
बरोबर.
त्यामुळं म्हणजे आयलीला मी ओळखतो, अनुष्काला ओळखतो, अ, असं सगळं बऱ्याच जणांना ओळखतो.
हम्म. हम्म.
जयंत सरांबरोबर मी आधी काम केलंय, त्यामुळं असं छान वाटत होतं, असं भीती वगैरे काही नव्हती.
म्हणजे सुरुवातीपासूनच डे वन पासूनची एक्साइटमेंट होतीच ती टिल आता चित्रपट रिलीज होतोय.
हो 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 Yes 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 yes.
yes. मी तुमच्याकडे येईल. जबराट नाव पण तसं वेगळंच आहे, इतकी मोठी स्टारकास्ट आहे. सो हे नेमकं कधीपासून तुमच्या डोक्यात होतं की हा सिनेमा करायचा आहे?
हा सिनेमा करायचा अ, माझ्या डोक्यामध्ये, म्हणजे तसं मला दुसरा सिनेमा करायचा होता पहिल्या सिनेमानंतर, पण त्याच्यानंतर थोडंसं माझ्या हेल्थचं काही आले म्हणून वेळ गेला. पण जेव्हा कोरोनाचा पिरियड आला त्या काळामध्ये, अ, म्हणजे कोरोना सुरू व्हायच्या अगोदर माझ्या डोक्यात आलं होतं आणि आम्ही आता आता सुरुवात करूया अ, म्हणून आम्ही सुरू केलं. म्हणजे पहिला आम्ही गाण्यापासून उलट्या पद्धतीने आलो आम्ही, कारण म्युझिकल ड्रामा आहे आणि काय कुठल्या पद्धतीनं करायचं, कुठलं म्युझिक आपण काय करणार, हे थोडंसं त्याचं सगळं डोक्यात होतं.
अच्छा.
त्यामुळे आम्ही पहिले गाणी हातात घेतली होती आणि नुकतीच सुरू केली आणि कोरोना आला, मग ते सगळ्यांचंच थांबलं होतं.
हम्म. अच्छा.
मग कोरोना झाल्यानंतर आम्ही गाणी करत गेलो. म्हणजे मला गाणी करायलाच खूप वेळ गेला, कारण मी य- यशराज स्टुडिओमध्ये आमचं रिदम वगैरे चाललं होतं, मग त्यांच्या अपॉइंटमेंट्स, मग मी यायचे दोन महिने इकडे, दोन महिने अमेरिकेत, असं करत करत गाणी तयार केली आणि मग आम्ही बाकीच्या याला लागलो. अ, तर ती अशी प्रोसेस होती.
म्हणजे साधारण एक सहा वर्षांचा पिरियड म्हणताच येईल.
नाही नाही, तीन वर्ष, मॅक्सिमम तीन वर्ष.
ओके.
कोरोनानंतर मला वाटतं तीन वर्ष झाले असतील.
म्हणजे कोरोना नंतर थांबलेलंच संपूर्ण?
नाही नाही, कोरोनाच्या अगोदर सुरुवात ज- नुकतीच आम्ही करायला होतो आणि कोरोनामुळे थांबलं सगळं.
कोरोना अच्छा, ओके.
पण कोरोना नंतर आम्ही सुरू मग हातात घेतलं, तरी तीन वर्षाचा प्रोसेस लागेल.
ओके, म्हणजे स्टारकास्ट वगैरे संपूर्ण फिक्स झालेली तुमची?
नाही,
नाही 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 नाही, अगोदर गाणी करायची
ओके.
प्री प्री
अच्छा,
प्री
चालू होतं.
ओके.
चाललं, म्हणजे अगोदर गाणी करायची म्हणालो आम्ही, आ- पूर्ण गाणी केली. रिदम आम्ही इकडे केला यशराजमध्ये, मग त्याचा परत आवाज लावून घेतला, मग ते सगळं आम्ही गाणी अगोदर तयार केली. मग त्याच्यानंतर मग गाण्यानुसार आता की आपल्याला स्टार कास्ट लागणार आहे, म्हणजे आ- एक होतं की डान्सर्स पाहिजे होते, अ, मग ते तसे आणि आपले कास्टिंग डिरेक्टर आहे शंतनू भाके, त्याची मदत झाली.
हम्म.
अ, त्यांनी आपल्याला पाहिजे ते दिले. मग तिथून ती प्रोसेस झाली. पण तोपर्यंत आम्ही इकडे प्री प्रोडक्शनची प्रोसेस बाकीची सुरू केली होती. आणि एकदा का स्टारकास्ट मिळाली की मग आमचं अ, वर्कशॉप्स वगैरे सुरू झाले होते मग.
अच्छा. मग सुरुवातीला जेव्हा कोविडचा काळ होता तेव्हा एक दिग्दर्शक म्हणून कुठेतरी मनात असं टेन्शन होतं का की कसं हे पुढपर्यंत प्रोसेस होणार आहे किंवा काही तुम्हाला बऱ्याच अडचणी सुद्धा आल्या असतील?
नाही, उलट मी त्याला थोडंसं पॉझिटिव्ह घेतलं, की चला सगळेजण म्हणजे आता घरीच बसले होते कोव्हिडमुळं. इनफॅक्ट हा वेळ मिळालाय आपल्याला असं डोक्यात होतं, की तो युटिलाइज करायचा. आपण फॅमिली अ, सोबत पण एकत्र टाईम खूप घालवला.
बरोबर.
म्हणजे मी तर खूप छान घालवला. माझा नवरा, मुलं आम्ही सगळे एकत्र होतो. खूप वर्षांनी मला असं एकत्र एकत्र तो असा ॲक्चुअल एकत्र वेळ मिळाला आणि निवांत वेळ असल्यामुळे अ, हे पण करता आलं, याची कामं म्हणजे प्लॅनिंग वगैरे सगळं मला करता आलं आणि कोविड संपल्या-संपल्या सुरू झाल्या-झाल्या मी अ, लगेच येऊन ॲक्चुअल सुरुवातच केली मग कामाला.
ओके. अच्छा. ओके. मी तुझ्याकडे येईन. जेव्हा विचारणा करण्यात आलेली सिनेमासाठी तेव्हा काय होतं मनामध्ये?
हम्म. ॲक्च्युली माझं कास्टिंग कसं झालं ते सांगतो. अ, अनुष्काला मी आधीपासून ओळखतो.
हो. हम्म.
मग अ, मॅडमनी अनुष्का जवळ सांगितलेलं की मला अशी अशी एक कास्टची रिक्वायरमेंट आहे. मग अनुष्काने सांगितलं की माझा मित्र आहे. तर मॅडमची गरज होती की भाषा, पहिल्यांदा भाषा.
अच्छा.
तर अ, मला फोन आला, मॅडम सोबतच होत्या, लाऊडस्पीकरवर फोन होता आणि मी जसं रॅन्डम बोलतो तिच्याशी तसं मी बोलत गेलो. मॅडमनी सांगितलं की त्याला घेऊन ये फक्त.
तर भाषे मला ते कॅरेक्टर भाषेचं
बरोबर. अच्छा. ओके.
भाषा पाहिजे होती आणि बाकी मग डायलॉग डिलिव्हरी त्यांनी ऐकली एक दोन, डन आहे म्हणजे बाकी माया आहे, मला काही वेगळं नको करू, ऍक्टिंग करूच नको तू,
मला आहे असंच पाहिजे होतं.
अच्छा. म्हणजे आहे तसाच अगदी सेम, काही व्हेरिएशन नाही ऍक्टिंग मध्ये सुद्धा.
आहे तसा जग. नाही नाही, आ- मजा मस्ती करणं हेच माझं, मी हेच केलंय. म्हणजे ऍक्टिंग कमी <laughs> मस्ती जास्त केली.
अ-
आणि ते पाहिजे होतं ॲक्चुअली कॅरेक्टरची रिक्वायरमेंट पण होती ती.
हा.
अच्छा. मग म्हणजे सेटवर आता इतके कलाकार म्हटल्यावर सगळ्यात जास्त मस्तीखोर कोण होतं तुमच्यामध्ये?
हा. हम्म. <laughs> मी मी स्वतः म्हणणार मोकाशी.
स्वतः मंदार मोकाशी.
मग सेटवर पूर्ण असं मजा मस्तीचंच वातावरण.
फक्त हसी माझा.
अच्छा. मग एक दिग्दर्शिका म्हणून प्रगतीताई कशी आहे?
डॉन आहे डॉन. डॉन म्हणलेच ना मग मूर्ती महान.
हो, बरोबर बरोबर.
हा तसंच आहे विषय.
वा, मस्त, कमाल आहे. बरं, दिग्गज कलाकार सुद्धा आहेत याच्यामध्ये आणि नवीन चेहरे सुद्धा आहेत. सो हे सगळं समीकरण नेमकं कसं जुळून आलंय?
नाही, कसं आहे, प्लॉट हा कॉलेजचा आहे.
अच्छा.
मुलांचा. त्यामुळे मला मुलं तर पाहिजेच होती. या या वयाची मुलं पाहिजे होती. आणि अ, कॉलेजचा प्लॉट आहे. मग मुलं म्हणा अ, परत त्यांचे प्रिन्सिपल असतात, आई-वडील असतात, हे असतात. त्यामुळे आम्हाला हे सगळं घेऊन सगळ्यांना घेऊनच करायचा होता.
अच्छा.
म्हणजे आम्ही अ, तसं करू शकलो असतो, की आहेत बाबा मुलांचे आई-वडील गावाकडे आहेत किंवा प्रिन्सिपल नाही, म्हणजे काही करू शकलो असतो.
हम्म, हम्म.
पण नाही, मला हे सगळं थोडंसं काही गोष्टी डिटेलमध्ये मध्ये अ, त्याच्या सिनेमामध्ये घ्यायच्याच होत्या. म्हणून मला मोठ्यांना पण घ्यावं लागलं त्याच्यामध्ये मग.
ओके. मग असं सुरुवातीपासूनच ठरवलेलं तुम्ही हा चित्रपट आणतानाच की मला इन्फ्लुएन्सर लोकांनाच याच्यामध्ये घ्यायचंय की काही अ, ॲक्- आर्टिस्ट होते की त्यांची नावं सुद्धा तुमच्या डोक्यात होती, असं काही आहे का?
अर्थातच आर्टिस्टची नावं होते. मी मगाशीच बोलले की हा डान्स अ, म्युझिकल अ, मू- मूवी आहे, त्यामुळे डान्सर्स मला पाहिजे होते. अ, त्यामुळे मी इंडस्ट्रीमधले भले भले आर्टिस्ट नाही घेऊ शकले because of डान्सची रिक्वायरमेंट, हेवी डान्सची रिक्वायरमेंट होती. त्यामुळे डान्सर हा पाहिजे, हा पहिला क्रायटेरिया होता माझा. आणि मी इन्फ्लुएन्सर सगळे नाही घेतले. माझे आर्ट सगळे अ, म्हणजे अर्धे हे यंगमध्ये पण अर्धे माझे आर्टिस्ट आहेत अ, की अ, चित्रपटामध्ये किंवा मालिकांमध्ये काम केलेले. अ, काहीच मी इन्फ्लुएन्सर्स घेतलेले आहेत, अ, पण ते डान्सची रिक्वायरमेंट होती, डान्सर्स पाहिजे होते. अ, मग दोन्ही कॉम्बिनेशन घेऊन घेतलेलं आहे.
अच्छा. मग इन्फ्लुएन्सर लोकांसोबत काम करताना किती मजा आली आहे तुम्हाला, किंवा त्यांना असं सगळं सांभाळून घेणं ते किती तुमच्यासाठी अ, डिफिकल्ट होतं?
<laughs> अ, <laughs> ओके. अ, नाही, त्यांच्याक त्यांच्यासाठी मला हे पहा, कुणीही समोर येऊ द्या, ज्याला ऍक्टिंग येत नाही अ, त्याच्याकडून मी ऍक्टिंग काढून घेणार, अ, हे, हे मला खात्री होती. म्हणजे अगदी मख्खा दगडासारखा मख्ख जरी कोणी आला तरी मला माहिती होतं की मी ऍक्टिंग काढून घेऊ शकते. आणि यांना सगळ्यांना माहिती की मी मला पाहिजे ते मी करून घेऊ शकते. फक्त मला प्रॉब्लेम त्यांच्यासोबत काय आला की अ, ते ते त्यांचं सुटत नव्हतं फक्त, की तो त्यांचा तो ॲटिट्यूड नाही मला येतंय किंवा म्हणजे आम्हाला असंच करायचंय किंवा असं का नाही किंवा हे हा थोडंसं त्यांच्या ते ॲटिट्यूडचा जास्त मला थोडासा प्रॉब्लेम झाला की त्यांना आपल्या साच्यात, आणि दुसरं म्हणजे त्यांना आर्टिस्टना माहिती असतं की डिरेक्टरचं ऐकायचंच, तर थोडंसं इन्फ्लुएन्सरला हे माहितच नसतं ना, कारण ते स्वतः डिरेक्टर असतात त्यांच्या रीलमध्ये, डिरेक्टरचं ऐकायचं असतं.
हं.
कदाचित त्यांनी सिनेमात काम नाही केलेलं असतं, कुठे नाही काय केलं असतं, त्यामुळे त्यांना ते प्रोसेस माहीत नसते की ऐकायचंच असतं. डिरेक्टर म्हणाला की हे असंच करायचंय तर ते तसंच करायचं असतं, हे त्यांना माहित आहे. नाही मग ते आपल्याच पद्धतीने आपलेच करून करायचं असतं. किती सांगितलं, हजार वेळा सांगितलं तरी ते तसंच करत असतात.
हं. बरोबर.
तो फक्त मला प्रॉब्लेम होता, म्हणजे ते चॅलेंज खूप गेलं.
अच्छा.
ऍक्टिंग त्यांच्याकडून ते आपल्याला पाहिजे तसं करून घ्यायचं, म्हणजे ते ती थोडीशी प्रोसेस मला अवघड गेली.
बरोबर.
मला एक बोलायचंय.
हो, हो.
अं, मी अ, सिनेमा केलाय आधी, दोन सिनेमे केलेत, वेब सिरीज केली शांतीच क्रांती, अं, अजून यूट्यूब करतो खासरे टीव्ही, भाडीपा केले.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां.
थोडक्यात ह्याला सांगायचं मी इन्फ्लुएन्सर नाहीये, त्यासाठी मी सांगणार होते, पण काल ऑलरेडी मी डिक्लेअर केले म्हणून मी
मी इन्फ्लुएन्सर नाहीये. <laughs>
<laughs>
आता नाही सांगितलं. ओके, हा नाहीये इन्फ्लुएन्सर,
म्हणजे मी मी इंस्टाग्राम साठी पण व्हिडिओ करतो,
हां.
हा इन्फ्लुएन्सर नाहीये, हा यांनी काम केले, आयलीने काम केले बऱ्याच
पण मी
हो.
चित्रपटामध्ये, आयुषनी तर सिरीजमध्ये काम केले, अनुष्काने पण सिरीजमध्ये काम केले.
हं. बरोबर. हो. हं.
आणि आमचे आमच्याकडे एक इन्फ्लुएन्सर आहेत विक्रम दादा, त्यांनी मला अजिबात त्रास नाही दिला, हे पण मला सांगायचंय. कारण ते ऐक त्रास म्हणजे काय का, फक्त माझं डिरेक्टरचं ऐकायचं आणि फॉलो करायचं एवढंच असतं ना.
बरोबर, बरोबर.
आणि आणखीन हा पुणेकर पण इन्फ्लुएन्सर नाहीये, कारण तो कोरिओग्राफर आहे.
कोरिओग्राफर आहे तो.
अच्छा.
मिस इंडिया आपली
ते कसं कसं होतं माहितीये का, मॅडमचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सगळेजण आम्हाला मेसेज करतायत,
खूप प्रश्न हा
अच्छा.
तुझ्याबद्दल बोलतायत का मग, तर तसं काही नाही, नाही
मग यांना टेन्शन आलं असेल.
नाही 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 टेन्शन नाही, ह्यांना माहिती आहे ना.
टेन्शन अजिबात नाही, अजिबात नाही.
अच्छा.
कारण मी काम केले आधी,
ओके.
मुद्दा मुद्दा नाही, मुद्दा कसा,
मी फक्त इंस्टाग्रामचे व्हिडिओज करत असतो तर गोष्ट वेगळी होती.
हो.
काम केलं नाही, ज्यांना हे लागू होते ना त्यांनी टेन्शन घेतलं नाही, मला यांना टेन्शन काय, कारण ह्याला माहिती आहे ना, सगळ्यांनाच माहिती, म्हणजे आम्ही एकत्रच काम केले ना.
मला माहिती आहे ना.
तर मुद्दा असा आहे की तो तो मी जे बोलले मी ठाम आहे त्यावर, मी ते बदलणार नाही माझं स्टेटमेंट.
ओके. हं.
मी ठाम आहे, जे आहे आहे. फक्त मी नाव नाही घेणार कोणाचे, कारण मला कोणाचं करिअरशी हे करायचं नाहीये.
बरोबर. हो.
फक्त मला प्रश्न विचारला आणि म्हणून मी उत्तर दिलं.
हं.
फक्त माझा प्रॉब्लेम आहे की ऍक्टिंग मी काढून घेऊ शकते कोणाकडूनही, मला काही अडचण नाहीये. माझ्या गल्लीतल्या मुलांना मी, माझा पलाटवासी चित्रपट माझ्या गल्लीतली मुलं आहेत, त्यांना त्यांच्याकडून मी ऍक्टिंग करून घेऊन त्यांना वर्ल्डमध्ये अवॉर्ड्स मिळवून दिले. हॉलिवूडमध्ये त्याला सपोर्टिंग ऍक्टरचा अवॉर्ड मिळाला एका मुलाला. इथपर्यंत म्हणजे दुसरा जो की आज या चित्रपटामध्ये पण आहे तोच मुलगा ज्याला अवॉर्ड मिळाला, तो पण माझ्या गल्लीचाच मुलगा आहे.
हं. हं.
म्हणजे मला नौखा आहे ते अशी असा माझा प्रॉब्लेम नाही. मी डिरेक्टर, मला काढून घेता आलीच पाहिजे ऍक्टिंग करून. माझा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सरेंडर करता आला पाहिजे, डिरेक्टरचं तुम्हाला ऐकता आलं पाहिजे.
बरोबर. हं.
डिरेक्टर चुकीचा असेल बरोबर असेल तर तुम्ही नाही विचार करायचा, फक्त जो म्हणतो ते तुम्हाला ऐकता आलं पाहिजे.
हं, हं. बरोबर. येस.
अगदी म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत जर तुम्ही आपलंच हे करत असाल तर तिथे सेटवरती म्हणजे ह्यांना कोणाला मला कोणाला सांगायचं नाही गरज, जे ऐकत नाही त्यांनाच मला सांगावं लागायचं नाही असं नाही करायचं, आपलं ठरलंय हे असंच करायचं.
हं, हं.
या गोष्टींचं चॅलेंज होतं ते, तर ते प्रॉब्लेम होते, बाकी काही नाही.
अच्छा. आणि अ, ताई तू खरं तर दुहेरी भूमिकेत बघायला बघ म्हणजे चित्रपटात पण बघायला मिळते आणि तू दिग्दर्शिका पण आहेस.
हो,
तो या दुहेरी भूमिका करताना तुला किती असं दडपण होतं की चॅलेंजिंग होतं की मला इथेही करायचंय आणि तिथेही सांभाळायचंय?
चॅलेंजिंग आहे अगं. आणि मी तुला हे, मी ऑन कॅमेरा सांगते, सीनवरती थोडासा इफेक्ट होतो हलकासा. माझे काही एक दोन सीन मला माहिती की मी तिथे असल्यामुळे आपण काय करतो मला दिसत नाही ना तिथे, किंवा आपण म्हणण्यापेक्षा आम्ही सगळेजण काय करतो जेव्हा मला तिथे येऊन स्क्रीनवरती बघायला लागतं. आणि पण आम्ही ते मॅनेज केलं, असं नाही की आमचं काही बिघडत होतं किंवा काही नाही. पण जे एक असतं ना की जसं मी पाहते तसं मला चित्रपट बनवायचा आहे, तर ते पाहणं होत नाही, मी स्वतः सीनमध्ये असणार, तोच फक्त प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
पण करता येत नाही असंही नाही, करता येत आणि मी केलंय.
हं, हं. अच्छा. मग सेटवर प्रगतीताई दिग्दर्शिका म्हणून स्ट्रिक्ट होत्या की प्रेमळ, सांभाळून घेणार?
खूप जास्त स्ट्रिक्ट,
<chuckles>
हे खरं.
म्हणजे असं सुद्धा करायचं नाही, इकडचं तिकडं अजिबात चालणार नाही.
हो, हे खरं. पण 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 ते सीन झाल्यावर पण सांग
म्हणलं ना डॉन डॉन. पण सीन झाल्यानंतर सीन झाल्यानंतर मजा मस्ती सगळे मिळून,
अच्छा.
सगळे.
असं अजिबात नाही.
म्हणजे ते तेवढ्यापुरती तेवढंच असायचं.
म्हणजे मग ते आमच्या वयाला परत साजेस.
<chuckles> वाह! मस्त, कमाल.
आज अजिबात असं नाही की बाबा तू काय करतोयस किंवा मी कोणतरी मोठी आहे तुम्ही लहान आहेत, असं अजिबात.
अच्छा.
एकच, परत एकच, एक मैत्रिणीसारखं सगळ्याशी व्यवहार,
हं, हं, हं. वाह! अच्छा.
पण सेटवर
स्ट्रिक्ट, cut to
येस.
कामाच्या वेळी काम, Cut to cut, कामाच्या वेळी.
cut.
मग इथून पुढे तुमचे काही अपकमिंग प्रोजेक्ट्स आम्हाला बघायला मिळणार आहे?
माझी इच्छा तर आहे करायची आणि माझ्या डोक्यात पण आहे, पण थोडीशी विश्रांती घेणार आहे मी आता एक वर्ष, कारण मी तीन वर्ष झाला हा प्रोजेक्ट जाऊन येऊन करते, दोन महिने तिकडे दोन महिने इकडे.
बरोबर. हं, हं. हं, हं.
तर मला असं वाटतं की आता थोडासा मी आराम करेल, पण आराम करेल म्हणजे मी काही सोडणार नाही, बाकीचं माझं प्रोसेस तर चालू, लिखाण विखान काही ते पुढच्या प्रोजेक्ट तर चालूच असणार आहे आणि मी नक्कीच करणार आहे.
येस.
बस थोडीशी ती वेळ मला थोडीशी घालवायची मध्ये.
हो. अ, या चित्रपटामध्ये प्रेम, तरुणाई, स्वप्न हे सगळंच आम्हाला बघायला मिळते. सो प्रेक्षकांना यातून काय अनुभव घेता येणार आहे? एक दिग्दर्शिका म्हणून काय सांगाल?
हे बघ, सगळ्यांनाच सगळं मिळणार आहे. जसं की तरुणाईला त्यांना जो लागतो त्या गोष्टी प्रेमाचे वेगवेगळे अँगल, वेगवेगळे शेड बघायला मिळतील.
हं.
काही लोकांना त्याच्यातून नवीन इन्फॉर्मेशन मिळेल. मी आजच्या पिढीचं बोलते.
बरोबर.
अ, छोटी जी आता टीनेजर मुलं असतात त्यांना की माहीतच नसतं काय असतं, कसं असतं.
हं, हं.
त्यांना असं वाटतं की एक मुलगा एक मुलगी म्हणजे प्रेम. तर त्यांना त्यांच्या गोष्टी बघायला मिळतील. जे म्युझिक लव्हर आहेत त्यांना म्युझिकचं व्हरायटी म्युझिक मिळणार आहे.
हं, हं.
अ, ज्यांना लोकसंगीत आवडतं त्यांना लोकसंगीत मिळणार आहे. अ, ज्यांना एंटरटेनिंग आवडतं त्यांना एंटरटेन पण आहे त्याच्यामध्ये. अ, किंवा अ, ज्यांना म्युझिक आणखीन आवडतं, जस्ट जनरल म्युझिक, अ, त्यांच्या आमच्याकडे चार जुगल जुगलबंद्या चित्रपटामध्ये आहेत. अ, आणि एक आम्ही चित्रपटात नाही पाच होत्या, म्हणजे म्युझिकल जुगलबंदी हा एक आम्ही प्रयोग केलेला आहे.
अच्छा. ओके.
अ, तो तर चित्रपटामध्येच तुम्हाला बघायला मिळेल. अति म्हणजे मला तर स्वतःला आवडतो आणि मला नक्की खात्री आहे की अ, ज्यांना म्युझिक आवडतं त्यांना ते आवडेल. एक वेगळा फ्लेवर त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या त्या चारही जुगलबंदीमध्ये आम्ही वेगवेगळा फ्लेवर दिलाय.
अच्छा. ओके.
म्हणजे आम्ही असं नाही केलं की हे गाणं ते गाणं सारखं वाटतंय, असं नाही.
हं, हं.
जमीन आसमानचा फरक असेल, त्या गाण्यात आणि त्या गाण्यात फरक आहे, त्या गाण्यात आणि त्या गाण्यात फरक आहे. त्यामुळं तुला जर क्लासिक म्युझिक आवडत असेल तुझ्यासाठी क्लासिक गाणं आहे.
अच्छा.
ज्यांना उडत्या चालीचं असं हे आवडतं त्यांच्यासाठी ते गाणं आहे.
हं, हं, हं.
अ, मुलींना मुलींसाठी गाणं आहे. किंवा ज्या मुलांना म्हणजे शिवाजी महाराजांचे अ, म्हणजे ज्यांना शिवाजी महाराज आपण ऑफकोर्स हृदयात आहेत सगळ्यांच्या, त्यांच्यासाठी महाराजांचं गाणं आहे.
हो, हो. हं.
अ, लोकसंगीताच्या लोकांसाठी लोकसंगीताचं गाणं आहे.
अच्छा.
अ, तर हे थोडं आणि इव्हन इव्हन मी क्लासिक म्युझिक म्हणाले ना की जर त्याच्यामध्ये पण आम्ही एक थोडा वेगळा हलकासा एक इन्स्ट्रुमेंटल प्रयोग बोलते, थोडासा हलका प्रयोग केलेला आहे.
ओके.
आणि मी अर्थात ह्याचं सगळं श्रेय मी डॉक्टर जयभीम शिंदे आमचे संगीतकार आहेत त्यांना दिलं. त्यांचं आणि माझं कॉन्सेप्ट दोघांचं मिळून आम्ही दोघांनी हा प्रोजेक्ट आम्ही दोघांनी मिळून बिल्ड केलाय. दोघांनी मिळून कसं करायचं, कारण म्युझिकल मूवी आहे.
बरोबर.
तर ते त्यामुळे प्रत्येकाला काही ना काही मिळेल. आणि इव्हन हे मुलं जी आहेत, चार मुलं चार मुली जे म्हणतो, त्यातलं कॅरेक्टर कोणाला ना कोणाला रिलेट होईल.
हं.
कारण प्रत्येकाची स्टोरी काहीतरी आपली आपली वेगळी असते. अरे हे तर माझ्या लाईफमध्ये आहे, की अरे हे तर माझं असं आहे, किंवा माझं नसेल तर माझ्या मैत्रिणीचं, मित्राचं, कोण आपल्याला माहिती असलेल्या लोकांचं असतं.
हं.
त्यामुळे कोणाला ना कोणाला काही ना काही रिलेट होणारच आहे आणि त्यामुळे त्यांना ते आवडणार आहे ते काहीतरी.
बरोबर. येस.
फक्त त्यांनी चित्रपटगृहापर्यंत यायचंय.
<chuckles>
तर मंडळी चित्रपटगृहापर्यंत या, फक्त तुम्हाला खूप छान मेजवानी मिळणार आहे.
येस. काय सांगशील एक आर्टिस्ट म्हणून?
काही नाही, फक्त या. आम्ही खूप मेहनत केली आहे, मॅडमनी माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली.
<chuckles>
तर वीस तारखेला तुम्ही चित्रपटगृहात या आणि सिनेमा बघा. अ, गाण्यांची मेजवानी आहे, मैत्री आहे, अ, नाती आहेत, नाती कशी जपता येतात ते आहे. तुम्ही नक्की या आणि आम्हाला सपोर्ट करा. जबराट.
येस.
यावंच लागतंय because it's यावंच लागतंय because it's a must watch movie.
यावंच लागतंय. Yes.
नक्की.